नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण मित्र तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त व राष्ट्रीय संस्थेचे संस्थापक श्री देवा तांबे सर यांच्या एकतीसव्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत मी कवयित्री ललिता टोके, भुसावळ, जिल्हा जळगावहून सहभागी होत आहे. कवितेचे विषय झाड बोलते आहे मला वाचवा. विषय झाड बोलते आहे मला वाचवा. हे स्वार्थी मानवा, वृक्षतोडीचा हा संहार थांबव, आता मला वाचव, आता मला वाचव. माझे तनमन जळते आहे, धरणी माताही तुझ्या कृत्याने सदैव रडते आहे. होय, मी झाड बोलते, मला वाचव, मला वाचव. वारा, ऊन, पाऊस, दुष्काळा दुष्काळाशी झुंज देत मी धीटपणे उन्हातान्हात उभे आहे. धरतीच्या कुशीत बीज अंकुरते माझे. माझा आम्हा मायलेकराचं नातं मी सदैव जपते. होय मानवा, मी झाड बोलते. मीच देते तुम्हाला उन्नत शीतल छाया, मधुर फळे फुले औषधी गारवा, जीव वाचवावया. ज पण स्वार्थापायी कृतज्ञतेचा धर्म तू विसरतोय. होय, मी झाड बोलते. प्राशन करून अशुद्ध वायू तुम्हाला देते अब्जावधी करोडोंचा ऑक्सिजन. भेदभाव न करता सर्वांनाच मी माझ्या छायेत घेते. मला कळत नाही माझं काय चुकतंय. होय, मी झाड बोलते. भुकेलेल्यांना अन्न, तहानलेल्यांना देते अमृत पाणी. पशुपक्ष्यांनाही असतो माझाच आधार. तुमच्यासाठीच मी जगते हे तुला का कळत नाही? अधर्माप्रमाणे तू असा का वागतोस हेच मला समजत नाही. कुणाशी ना दुश्मनी ना कुणाशी माझं वैर. मूकपणानं मात्र तुझे गाव सहन करते. तू वृक्षतोडीचा उचलला आहे का रे विडा? मला जगवण्याऐवजी उच्चाटन करण्याचा तू अविचार करतोस. हे मानवा, तुझ्यासारखा तुझ्यासारखी स्वार्थी भावना नाही माझ्याजवळ. ही कुऱ्हाड माझ्यावर नाही, पडते आहे तुझ्यावरच. तुझ्या बेसुमार वृक्षतोडीने वरुण राजाही रुसलाय. पाण्याविना जीवसृष्टीचा ऱ्हास होऊ लागलाय. होय, मी झाड बोलते, मला वाचव. मानवा, मी कळकळीने सांगते, आता तरी थांबव कुऱ्हाडीचे घाव, बदनाम करू नको नाव. नको पाहू अंत, माझे रक्षण कर, तुझेही होईल रक्षण. डोके गहाण ठेवलेल्या बुद्धिमान माणसा, मी तुला शेवटची ताकीद देते. होय, मी झाड बोलते, मला वाचव. होय, मी झाड बोलते, मला वाचवा, मला वाचवा, मला वाचवा. धन्यवाद.